नमस्कार मित्रांनो, मी अमित नरवाडे आणि आपण सगळ्यांचं मी या BPSA Vichardhara या विचार मंचावर स्वागत करतो. आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जो केवळ ऐतिहासिक नाही तर वैचारिक आणि सामाजिक दृष्ट्याही फार महत्त्वाचा आहे. तो म्हणजे भक्ति चळवळीचा खरा इतिहास. आपल्याला जे शिकवलं गेलं त्यानुसार भक्ती म्हणजे वेद, पुराण किंवा ब्राह्मण परंपरेतून आलेली एक ईश्वर भक्ती आहे असंच वाटतं. पण इतिहास वेगळं काही सांगतो. संत परंपरा, अभंग, संत आणि वारी सारख्या लोक आंदोलनामधून जो विचार प्रकट झाला त्याचं मूळ वेदांमध्ये नाही तर बुद्धाच्या धम्मतत्वांमध्ये आहे. आज आपण पाहूया की संत हा शब्द कुठून आला, भक्ती म्हणजे काय आणि भक्ती चळवळीतून सामाजिक समतेचा संदेश कसा दिला गेला. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, कारण यात आपण समजून घेणार आहोत की भक्ती ही भयावर नाही तर बोधावर आणि प्रज्ञेवर आधारित आहे. संत हे कर्मकांडीवादी साधू नव्हते तर ते समतेचे साक्षात प्रचारक होते. आणि वारी आणि दिंडी यांचा संबंध बौद्ध संघाच्या चारिका परंपरेशी नेमका काय आहे? तर चला, भक्ती आंदोलनाचा वास्तविक इतिहास शोधण्यासाठी ही वैचारिक यात्रा सुरू करूया. खूप अभ्यासकांच्या मतानुसार भारत दोन प्रकारच्या भक्ती चळवळीचा उदय झालेला आहे. दोन प्रकारच्या भारतामध्ये. पहिली भक्ती परंपरा ही इसवी सनाच्या पहिल्या शतकात उदयास आली, जी मुख्यतः शैव आणि वैष्णव परंपरेशी संबंधित होती. या चळवळीचा उगम तमिळनाडूमध्ये झाला आणि त्या काळात ब्राह्मणवादी पुनरुज्जीवनाशी त्याचा संबंध जोडला गेला. गेल ॲम्वेट हे महान अभ्यासक आहेत. त्यांच्या मते या सुरुवातीच्या भक्ती चळवळी म्हणजे शैव आणि वैष्णव चळवळी या स्पष्टपणे एका आक्रमक ब्राह्मणवादी पुनरुत्थानाशी संबंधित होत्या. दुसरी भक्ती परंपरा ही इसवी सनाच्या 12व्या आणि 15व्या शतकामध्ये उदयास आली, ज्याच्याशी संत परंपरेचा उदय नेमका आपल्याला दिसतो. या परंपरेत कबीर, रैदास, नानक, नामदेव, ज्ञानेश्वर, एकनाथ, तुकाराम, गोरा कुंभार, चोखामेळा, नायनार इत्यादी संतांचा समावेश होतो.
या संतांनी जाती व्यवस्थेच्या विरोधामध्ये मानवतावादी, समतावादी आणि आत्मिक मुक्तीवर आधारित एक समांतर भक्ती परंपरा निर्माण केली. म्हणून भारतातील चळवळीचे वर्गीकरण केवळ दोन भागात न करता खरं तर तीन टप्प्यांमध्ये आपल्याला करावं लागेल. पहिला टप्पा म्हणजे बौद्धकालीन भक्ती चळवळ, जी इसवी सनाच्या पूर्व चौथ्या पाचव्या शतकामध्ये सुरुवात झाली आणि ज्याचा बुद्धाच्या क्रांतिकारी धार्मिक आणि सामाजिक चळवळीशी संबंध होता, ती भक्ती चळवळ जी शुद्ध रूपाने समतावादी मानली जाते. दुसरी भक्ती चळवळ ही ब्राह्मणवादी पुनरुज्जीवनाची भक्ती चळवळ आहे, जी इसवी सनाच्या पहिल्या शतकात, जे आपण पाहिलं की तमिळनाडूमध्ये सुरुवात झाली, जी शैव आणि वैष्णव परंपरेशी संबंध ठेवते आणि ह्या चळवळीमध्ये खास करून ब्राह्मणवादाचं वर्चस्व जपण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणावर केल्या गेला. या चळवळीत भावनिक भक्ती, देवदेवतांवरील आंधळी श्रद्धा, कर्मकांड आणि वर्णव्यवस्था याचा स्वीकार ह्या ब्राह्मणवादी संत परंपरेत केला गेला. तिसरी महत्वाची जी भक्ती चळवळ आहे ती ब्राह्मणवादी भक्ती चळवळीचा प्रतिकार करण्यासाठी जी संत परंपरा इसवी सनाच्या 12व्या आणि 15व्या शतकात उदयास आली, ती खरं तर मूलनिवासी शोषित समाजातून आलेल्या संतांची ती चळवळ होती, जिचा हेतू जाती व्यवस्था, कर्मकांडाला आणि ब्राह्मणवादी धर्मसत्तेला थेट आव्हान देणं हाच त्या संत परंपरेचा उद्देश होता. आणि या संत परंपरेची सुरुवात संत कबीर, संत रैदास, संत नामदेव, ज्ञानेश्वर, एकनाथ, तुकाराम महाराज, चोखामेळा, गोरा कुंभार, नायनार या सर्व संतांनी केली. त्यांनी राम, विठोबा, अल्लाह, हरी इत्यादी देवनामांचा वापर आध्यात्मिक मुक्तीसाठी केला, पण सामाजिक समतेच्या स्पष्ट दृष्टिकोनातून ही चळवळ खऱ्या अर्थानं समतावादी आणि लोकाभिमुख भक्ती क्रांती करणारी मुवमेंट होती. ही क्रांतीची चळवळ होती. भारतातील भक्ती चळवळीचा इतिहास केवळ भावनिक धार्मिकतेचा प्रवाह नाही, तर हा वर्णव्यवस्थेच्या विरोधामध्ये सुरू झालेला सामाजिक संघर्ष, आत्ममुक्तीचा प्रयत्न आणि लोक चळवळीचा इतिहास आहे. आणि म्हणून भक्ती चळवळीचे हे तीन टप्पे समजून घेणं फार गरजेचं होतं. मित्रांनो, खर तर भक्ती हा शब्द भगती या शब्दाचा अपभ्रंश आहे.
भगती हा शब्द मूलतः पाली भाषेतील असून पाली ही बुद्धाच्या काळामध्ये बुद्धाच्या शिकवणींचं संकलन आणि प्रसार आणि प्रचार करणारी एक महत्त्वपूर्ण लोकभाषा होती. भगती या शब्दाचा उत्पत्तीवाचक विग्रह जर केला तर तुम्हाला कळेल की हा भा आणि गती अशा दोन अर्थाने आलेला आहे. भाचा अर्थ खऱ्या अर्थानं पाली भाषेमध्ये प्रकाशाकडे किंवा ज्ञान, बोध आणि प्रज्ञेकडे जाणं असा होतो, तर गती या शब्दाचा अर्थ जाणे या संबंधाशी आहे. म्हणून भागती याचा स्पष्ट उद्देश किंवा अर्थ हा प्रकाशाकडे जाणे, आत्मप्रकाश आणि बौद्धिक मुक्तीकडे नेणारी ही एक समर्पित जीवनदृष्टी आहे असं होतं. भगत हा शब्द सुद्धा मूलतः प्रकाशाकडे किंवा बोधी किंवा प्रज्ञेकडे जाणारे लोक म्हणून भगत या शब्दाचा बुद्धाच्या काळामध्ये उपयोग झालेला आहे. भगत म्हणजे जो अज्ञानाच्या अंधारातून बाहेर पडून धम्माच्या प्रकाशाकडे म्हणजेच बोधी, ज्ञान आणि प्रज्ञेकडे जातो, प्रवास करतो, तो भगत. त्याचप्रमाणे भगवा हा शब्द सुद्धा बौद्ध साहित्यामध्ये विपुल प्रमाणात आलेला आहे आणि हा भगवा शब्द स्वतः बुद्धासाठी वापरण्यात आलेला आहे. जसं इतिपि सो भगवा अरहं सम्मा संबुद्धो, यामध्ये भगवा म्हणजे परमज्ञानी, आदरणीय, बोधिप्राप्त असा महापुरुष. बौद्ध भिक्षू जे भगवा वस्त्र किंवा केसरी रंगाचे वस्त्र परिधान करतात ते सुद्धा त्याग, निवृत्ती, आसक्ती आणि आत्मप्रकाशाच्या वाटचालीचं एक प्रतीक मानलं जातं. या व्हिडिओमध्ये आपण 11व्या आणि 12व्या शतकात उदयास आलेल्या भक्ती चळवळीचा थोडक्यात आढावा घेणार आहोत. मात्र हा आढावा पारंपरिक ईश्वर भक्ती प्रधान दृष्टिकोनातून न घेता वस्तुनिष्ठ आणि समकालीन सामाजिक संदर्भातून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. कारण संत साहित्य आणि भक्ती चळवळीला केवळ परमेश्वर भक्तीच्या चौकटीमध्ये पाहिल्यास त्याचा खरा अर्थच आपल्याला कधी कळू शकत नाही. अशा दृष्टिकोनातून पाहणे म्हणजे या चळवळीच्या मूलगामी विचारधारेचं खंडनच केल्यासारखं आहे. भक्ती चळवळ ही समाजाला अज्ञान, अन्याय, अंधश्रद्धेच्या अंधारातून प्रकाशाकडे नेणारी एक वैचारिक चळवळ होती.
भारतात शैव आणि वैष्णव विचारधारेच्या माध्यमातून ब्राह्मणांचे वर्चस्व जेव्हा वाढल्या गेले आणि त्याचबरोबर अंधश्रद्धा, कर्मकांड आणि तर्कहीनतेच्या आधारावर ही जेव्हा चळवळ उभी राहिली, या प्रवृत्तींचा विरोध करण्यासाठी आणि समाजामध्ये तर्कशुद्ध वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करून समता, स्वातंत्र्यता, बंधुभाव आणि न्याय, करुणा, प्रेम यांचा प्रसार करण्यासाठी 12व्या शतकामध्ये संत परंपरेच्या माध्यमातून एक क्रांतिकारी भक्ती चळवळ उदयाला आली. हे संत केवळ भावनिक भक्तीवर, अभिव्यक्तीवर न थांबता त्यांनी आपल्या काव्य आणि अभंग आणि उपदेशांद्वारे अन्यायाच्या विरुद्ध थेट वैचारिक संघर्ष उभारला. त्यांच्या विचारसरणीतून एक समताधिष्ठित, तर्क आधारित आणि मुक्त समाजाची भावना स्पष्टपणे आपल्याला दिसून येते. माझ्या मागील व्हिडिओमध्ये मी संत कबीराच्या क्रांतिकारी कार्याबद्दल आणि त्यांच्या अनेक साहित्य रचनांबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे किंवा तुमच्या समोर ठेवलेली आहे. त्यामुळे या व्हिडिओमध्ये मी त्यावर सविस्तर चर्चा करणं टाळणार आहे. मात्र या व्हिडिओची लिंक, त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे, तुम्ही ती नक्की पाहावी असा मी आग्रह धरेल. तो व्हिडिओ हिंदी भाषेत आहे आणि संत कबीराच्या विचारांची खोली समजून घेण्यासाठी तुम्हाला तो खूप महत्वाचा आहे. महाराष्ट्रात संत चळवळीचं मूळ अधिष्ठान संत नामदेव महाराजांनी घातलं. ते या समतावादी भक्ती चळवळीचे प्रारंभीचे प्रणेते मानले जातात. त्यांच्या रचनांनी सामाजिक जागृती आणि आध्यात्मिक समतेचा पाया रचला. त्यानंतर संत तुकाराम महाराजांनी या चळवळीला नवे आयाम दिलं आणि ती जनमानसात चळवळ रुजवली. म्हणूनच असं म्हणावं लागेल की नामदेवे रचिला पाया, तुका झालासी कळस. हे दोघही संत म्हणजे महाराष्ट्रातील भक्त चळवळीचे आधारस्तंभ आहे. संत नामदेव यांच्या भक्ती आंदोलनाचा आधार हा ब्राह्मणवादी विचारधारेतील वेदप्रामाण्य, कर्मकांड आणि ब्राह्मण सत्ताक श्रद्धेवर आधारित नव्हता, तर तो बौद्ध धम्मातील तत्वांवर आधारित होता. त्यांच्या पांडुरंगावरील श्रद्धा ही मूर्तीपूजेतील आंधळ्या भक्तीचा भाग नव्हे, तर ती बुद्धाच्या ज्ञान परंपरेतील प्रज्ञा, करुणा आणि मानव मुक्तीच्या संघर्षातून प्रेरित होती. नामदेवाची भक्ती ही आत्मगौरव, समता आणि तर्क आधारित आध्यात्मिक उन्नती यावर आधारित होती. ती स्पष्टपणे ब्राह्मणीकृत विचारधारेच्या विरोधात भक्कमपणे उभी होती.
संत नामदेव यांच्या काही अभंगांमध्ये विठ्ठलाचा बुद्ध म्हणून स्पष्टपणे संबोधन आपल्याला पाहायला मिळतं, ज्यातून त्यांच्या बुद्ध धर्माशी असलेला गाढा संबंध स्पष्टपणे दिसून येतो. एका अभंगामध्ये ते असं म्हणतात की पंढरी का पांडुरंग विठ्ठल बुद्ध ही है, मध्ये झाले मौन देव निजे ध्यानी, बौद्ध ते मनोनी नावे रूप. पुढे असं म्हणतात की अंतरी देऊनी प्रेमाचा जिवाळा, मुक्तीचा सोहळा भोगविसी, नामा मने वेदा न येसी अनुमाना, वर्णिता पुराणा पडले टक. नामदेव महाराज म्हणतात की ईश्वर हा देवाच्या तर्कशुद्ध अनुमानाने समजत नाही आणि पुराणे यांचे वर्णन करण्यामध्ये गोंधळ करतात. त्यामुळे या सत्याचा उलगडा ज्याच्याद्वारे होत नाही, कारण परम सत्य हे अनुभवातून समजतं आणि ते शब्द, विधी, तर्क आणि वर्णनाच्या पलीकडे आहे. ते ब्राह्मणवादी धर्मसत्ता आणि वेद प्रामाण्य आणि पुराण कथांच्या मूळ आधारावर प्रहार करतात. मुक्ती म्हणजे कर्मकांड नव्हे, ती तर प्रेम, समता आणि अनुभवांनी भरलेली एक वैचारिक मुक्त व्यवस्था आहे. ज्याची अरे मने देखिले तुझ, त्याची लोक लाज मावळली, नाही तया क्रिया, नाही तया कर्म, नाही वर्णाश्रम सुख दुःख, नाही देह स्फूर्ती जाती कुळभेद, अखंड आनंद ऐक्यतेचा, नामा मने ज्याचे चरणच चरणच व्हावे, हेची भाग्य द्यावे केशी राजा. हा अभंग अंतर्निष्ठ भक्ती, समता, अनुभव अधिष्ठित अध्यात्म आणि ब्राह्मणीकृत कर्मकांडावरील तीव्र टीका याचा स्पष्ट असा नमुना आहे. ज्याच्या मनात खऱ्या अर्थानं पांडुरंग दर्शन झालं आहे त्यासाठी लोकलाज, कर्मकांड, वर्णाश्रम धर्म, सुख दुःख याचा काहीच संबंध नाही. ऐक्यतेच्या अस्तित्वामध्ये विलीन झालेले संत नामदेव असं म्हणतात की अशा ज्ञानी साधकाच्या चरणाची धूळ लाभणं हे माझं सर्वोच्च भाग्य आहे. मध्ये झाले मौन देव निजे ध्यानी, बौद्ध ते मनोनी नावे रूप, तुझा दास मी तो राहिलो होऊनी, बोल चक्र पाणी पुरे आता, जाओ प्राण आता न सोडूनी संग, नवती आऊगे बोल माझे, श्रुती स्मृती वेद काव्य ही पुराणे, ती तुझ भूषणे सुखे मानू.
काय हानी झाली आता मजपाशी, उद्धारा जगाशी नामा मने. या ठिकाणी चक्रपाणी हा शब्द केवळ विष्णू आणि नारायणासाठी वापरण्यात आलेला नाही, तर तो त्यातील बौद्ध परंपरेचा स्पष्ट द्योतक आहे. विशेषतः महायान बौद्ध धर्मातील बोधिसत्व मंडलामध्ये चक्रपाणी हा बौद्ध धर्मातील एक रक्षणकर्ता म्हणजे धर्मपाल मानला जातो. चक्रपाणी म्हणजे हातामध्ये ज्याच्या चक्र धारण केलेलं असतं. बौद्ध धर्मामध्ये धम्मचक्र हे सत्य, नीती, समता आणि करुणेचं प्रतीक आहे. बुद्ध हे धम्मचक्र चालवणारे चक्रपाणी आहेत, कारण त्यांनी अज्ञानाचा नाश करून ज्ञानाचं चक्र जगामध्ये फिरवलं. बुद्धांनी बोध प्राप्तीनंतर किंवा प्रज्ञेच्या प्राप्तीनंतर सर्वप्रथम सारनाथ येथे जाऊन पहिलं प्रवचन दिलं, तेव्हा त्या त्या घटनेला धम्मचक्र प्रवर्तन असं म्हणतात आणि धम्मचक्र प्रवर्तन सुत्तामध्ये या संदर्भानं ही माहिती आहे. म्हणजे धम्माचं चक्र बुद्धानं परिवर्तित केलं, फिरवलं, म्हणूनच बुद्ध धम्मचक्र प्रवर्तक आहेत, धम्माचं चक्र चालवणारा म्हणून ओळखले जातात. तुकाराम महाराजांनी देहू गावामध्ये भंडारा डोंगरावर जाऊन अनेक दिवस एकांतामध्ये ज्ञान आणि साधना केली. तिथे त्यांनी विपश्यना आणि आत्मपरीक्षण यांचा अभ्यास केला. ही साधना पद्धत बौद्ध ध्यान परंपरेचा एक प्रचंड महत्वाचा असा आधार आहे, जिथे कर्मकांड नव्हतं तर प्रत्यक्ष अनुभव आणि अंतःकरणातील प्रज्ञा आणि तर्कशुद्ध समज यांना महत्व दिलं गेलं. हीच गोष्ट बुद्धाच्या विपश्यनेत सुद्धा सामील आहे. तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंगांमधून देहभाव, अहंकार, जातीभेद आणि कर्मकांड यांचा स्पष्ट विरोध केला. तुकाराम महाराज म्हणतात, आता सांगा कुणाचा मी नाही ठाव मज वाटे. संत तुकाराम महाराज हे केवळ वारकरी परंपरेचे संत नव्हते, तर ते बुद्धाच्या समतेच्या, करुणेच्या आणि मुक्तीच्या धम्म मार्गाचे जिवंत प्रतिबिंब होते. बौद्ध अवतारी बुद्ध बौद्ध अवतार माझी अदृष्टा, मौन सुखे निष्ठा धरियली. लोकांची साठी श्याम चतुर्भुज, संता सवे गुज बोलत असे. आले कलयुग माझी या संचिता, डोळा हाकलिता न पडेसी. म्याच तुझे काय केले नारायणा, कानये करुणा तुका म्हणे. पुढे असं म्हणतात, कलियुग माझी देव बौद्ध रूप झाला.
तोडावया अवघ्या चेष्टांचा संबंध, शुद्धापाशी शुद्ध बुद्ध व्हावे. त्यांचा विठोबा हा निर्गुण आणि जाती विरहित आणि मानवी सद्गुणांचं प्रतीक आहे. तो केवळ कृष्ण नाही, तो आत्ममुक्तीचा आणि समतेचं प्रतीक आहे, जसं बुद्धाचं निब्बाण. बुद्धांनी यज्ञ, हवन, वेद आणि कर्मकांड यावर तीव्र टीका केली. त्यांनी सत्याच्या शोधाला तर्क, अनुभव आणि करुणा यांचं अधिष्ठान दिलं. तुकाराम महाराजही असं म्हणतात की काय काशी करीती गंगा, भीतरी चांगा नाही तो, तुका म्हणे प्रेमे विन अवघा शीन बोले भुंके. गंगा नदीत स्नान करून केवळ काशीचा पुण्य प्राप्त होत नसतं. जशी तुळशीचे हार घातलं तरी भक्तिभाव नसेल तर त्याचे काहीच मूल्य नाही. तुकाराम महाराज म्हणतात की बाह्य कर्मकांडात नाही तर अंतःकरणातील भक्तीमध्ये सार्थकता आहे. अनेक संतांनी आपल्या साहित्यामध्ये कर्मकांडावर प्रहार केलाय. संत जनाबाई आपल्या एका अभंगामध्ये स्पष्ट म्हणतात की ऐसा कष्टी होऊनी बुद्ध राहिलासी. संत बोधले महाराजांच्या अभंगामध्ये सुद्धा स्पष्टपणे बुद्धाचा उल्लेख मिळतो. ते म्हणतात तोडून भ्रांतीचे पडळ शुद्ध बुद्ध करावे. साथियो, अनेक साहित्यामध्ये संतांच्या बुद्धाचा अनेक ठिकाणी उल्लेख आलेला आहे आणि विठ्ठल आणि पंढरीचा पांडुरंग हा स्पष्टपणे बुद्ध आहे, ती बुद्धाची मूर्ती आहे, हे सर्व संतांनी मान्य केलं. एवढंच नव्हे तर संतांच्या साहित्यामध्ये विठ्ठलाची भक्ती किंवा पांडुरंगाची भक्ती हे खऱ्या अर्थानं तथागत बुद्धाची भक्ती हेच स्पष्टपणे दिसून येतं. एवढंच नाही तर पुरातत्वीय साहित्याच्या आधारावर सुद्धा हे स्पष्टपणे मांडता येतं की तथागताच्या किंवा पांडुरंगाची जी मूर्ती पंढरपूरला आहे ती पंढरपूरची मूर्ती ही स्पष्टपणे मूर्तिशास्त्राच्या आधारावर ती बोधिसत्वाची मूर्ती आहे हे स्पष्टपणे या ठिकाणी आपल्याला मांडता येईल. खरं तर वारी हा एक महत्वपूर्ण गोष्ट किंवा एक महत्वाची परंपरा संत साहित्यामध्ये आहे. वारी म्हणजे वारंवार पंढरीकडे जाणारी भक्तांची पदयात्रा.
आज ती आपल्याला वारकरी संप्रदायाशी जोडलेली दिसते, परंतु वारीची ही चालती परंपरा फक्त भक्तीची गोष्ट नाही, ती इतिहासाची एक चालती साखळी आहे, जिचं मूळ रूप बौद्ध परंपरेत शोधता येऊ शकतं. भगवान बुद्ध आपल्या संपूर्ण जीवनामध्ये चारिका करत, म्हणजे गावोगावी फिरून धम्माची शिकवण देत, भिक्खू संघ देखील वर्षावास सोडल्यानंतर चालत गावोगावी धम्म प्रचारासाठी जात असे. याच चारिका वरण किंवा विहार असे म्हटलं जातं. हे चालत जाणं म्हणजे केवळ प्रवास नव्हता, तो संपर्क, संवाद आणि समतेचा सामाजिक प्रयोग होता. ती पदयात्रा नाही तर ती अनादी परंपरा आहे, जी बुद्ध काळातल्या चारिका आणि विहारातून सुरू होऊन संतांच्या माध्यमातून आधुनिक लोक आंदोलनात परिवर्तित झाली. वारी म्हणजे करुणेची चालती वाट, भक्तांचा श्वास आणि समतेचा जलसा आहे. इतिहासाच्या अधिक खोल आणि वस्तुनिष्ठ अभ्यासातून हे स्पष्ट होतं की भारतातील भक्ति चळवळीचा मूळ उगम बौद्ध धम्माच्या तत्वज्ञानात आहे. भक्ति हा शब्द भगति या पाली शब्दाचा अपभ्रंश आहे. त्याचा अर्थ भावपूर्ण गती, समर्पण, आत्मोन्नती या अनेक संदर्भाने पाहता येईल. आपण पाहिलं की भगवा हा शब्द बुद्धाच्या साहित्यात आहे. भगवा वस्त्र परिधान करणारे म्हणजे संघातील संयमी साधू. भक्त म्हणजे जो बोध आणि ज्ञान प्राप्तीचा मार्ग स्वीकारतो तो भगत म्हणजे भक्त. या दिशेने जाणारा आणि स्वतःला शुद्ध करणारा म्हणजे भगत. तुकाराम महाराज, नामदेव महाराज, कबीर, रविदास, नानक असे सगळेचे सगळे संत कर्मकांड, जातीभेद, ब्राह्मण संहितेच्या एकाधिकाराचा प्रखर विरोध करणारे होते. त्यांची भक्ती ही ईश्वराच्या भीतीतून नाही तर प्रेम, विवेक, करुणा आणि समतेच्या मार्गातून आलेली आहे, जशी बुद्धाच्या धम्मात आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील वारी ही केवळ भाविकांची पंढरपूर यात्रा नाही, ती बौद्ध संघाच्या चारिका विहार परंपरेशी एक विहार परंपरेतील एक लोक परंपरेतील रूपांतर झालेली परंपरा आहे. दिंडी म्हणजे संघ, पालखी म्हणजे धम्मगमन आणि विठोबा म्हणजे सामान्य जनतेच्या करुणेचा प्रतिबिंब, जो खऱ्या अर्थानं निब्बाण मार्गाचा सहचर आहे. वारकरी संतांनी जो उपदेश केलाय, ज्याच्यामध्ये अंतःकरण शुद्ध शुद्ध त्याला करणे न लागे बुध, नाही वर्ण नाही आश्रम नाही देह स्फूर्ती, जाती कुलभेद अखंड आनंद ऐक्यतेचा, हे सर्व वचन बुद्धाच्या उपदेशांशी इतके सुसंग आहेत की हे स्पष्टपणे तरी परंपरेचा खऱ्या अर्थानं जो गाभा आहे तो समता, बोध, शील आणि करुणेची चालती अशी ही परंपरा आहे. आपण या ठिकाणी थांबू. ज्या लोकांनी हे चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही, मी विनंती करतो की त्यांनी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर माझं चॅनल हे सबस्क्राईब केलं पाहिजे, BPSA विचारधारेला सबस्क्राईब केलं पाहिजे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा विचार पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला शेअर केलं पाहिजे. या ठिकाणी आपण थांबू. धन्यवाद. जय जय भीम, जय भारत.